मृत्यू कोणाच्याही हाती नाही, तो कधी येईल हेही सांगता येत नाही. मात्र अनेक वेळा अगदी चित्रपटाप्रमाणे घडते. सध्या असाच एक चमत्कार घडला असून एका तरुणानं चक्क यमराजाला चकमा दिलाय. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील म्हणाल, नशीब असावं तर असं. तेव्हा या व्हिडिओत काय घडलं ते नक्की बघा. त्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. पावसाळा सुरू झाला, त्यामुळे वाहन चालवताना प्रत्येकानं काळजी घेतली पाहिजे, कारण एक धक्कादायक व्हिडिओ समोर येत असून व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील थक्क व्हाल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर वेळेची किंमत काय असतं हे तुमच्या लक्षात येईल. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की नेहमीप्रमाणे एक व्यक्ती पुलावरून आपल्या घराकडे जाताना दिसतो. त्या पुलावरून पाणी वाहतानाही तुम्ही पाहू शकता. आता बाईक घेऊन तो पाण्यातून जात असतो, तोच अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याचा व्हिडिओ दिसते. मात्र नशीब थोर, हा व्यक्ती तोपर्यंत बाईक पाण्याच्या बाहेर काढतो आणि पुराच्या पाण्याचा मोठा प्रवाह पुलावरून वाहू लागतो आणि हा बाईकस्वार पुरातून वाहून जाण्यापासून वाचतो. खरं तर इथं वेळेचा ताळमेळ बसला म्हणून जमलं, नाहीतर त्या व्यक्तीला जीव गमवावा लागला असता. जसा तो पुलावरून पुढे निघून गेला तसं पाण्याचा प्रवाह एवढा प्रचंड वाढला की ज्यामुळे या व्यक्तीला क्षणात त्या पुराच्या पाण्यानं वाहून नेलं असतं. मात्र त्या व्यक्तीला नशिबानं साथ दिल्याचे दिसते. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांनी प्रतिक्रिया दिल्यात. एक जण म्हणतो नशीब बलवत्तर म्हणून पट्ट्या वाचला, तर दुसरा एक जण म्हणतो वेळेचं महत्त्व पाहायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा.